नमस्कार मंडळी, शुभ दुपार. ॲक्च्युली दुपारचा 1 वाजलेला आहे आणि मी आहे गावाकडे, शिंपण्यासाठी आलो आहे. तर आमच्या गावी कसं आहे, शिंपणं यायच्या अगोदर कोकणचे जे आपले खेळे आहेत, गोमू नाचायला येते घरी आणि पारंपरिक पद्धतीने आपला शिमगोत्सव असतो. तर आता थोड्याच वेळात खेळे आपल्या घरी येतील. पारंपरिक गाणी असतात आणि खूप मिनिंगफुल गाणी असतात. तर ही खेळे येतील, खेळे नाचले जातील आणि त्याच्यानंतर मग पालखी थोड्या वेळाने येईल. तर पहिले खेळे येतात, नंतर पालखी येते. तर हा गोमूचा नाच असणार आहे. तर नक्कीच आवडेल तुम्हाला. तर एकदा गोमू आली आपल्या घरी की त्याच्यानंतर व्हिडिओला सुरुवात करूया.
राम करी शोक दुःख, राम करी शोक दुःख, आठवे गुणाला. राम करी शोक दुःख, राम करी शोक दुःख, आठवे गुणाला. राम करी शोक दुःख, राम करी शोक दुःख, आठवे गुणाला. राम करी सुख दुःख, राम करी सुख दुःख, आठवे गुणाला. राम करी शोक दुःख, राम करी शोक दुःख, आठवे गुणाला. राम करी सुख दुःख, राम करी सुख दुःख, आठवे गुणाला. राम करी सुख दुःख, राम करी सुख दुःख, आठवे गुणाला. राम करी सुख दुःख, राम करी सुख दुःख, आठवे गुणाला. यमानेली रावणाने, सीता नेली रावणाने, अशोकवनाला. सीता नेली रावणाने, सीता नेली रावणाने, अशोकवनाला. राम करी सुख दुःख, आठवे गुणाला. राम करी सुख दुःख, राम करी सुख दुःख, आठवे गुणाला. सीता नेली रावणाने, अशोकवनाला. सीता नेली रावणाने, सीता नेली रावणाने, अशोकवनाला. राम करी सुख दुःख, राम करी सुख दुःख, आठवे गुणाला. राम करी सुख दुःख, राम करी सुख दुःख, आठवे गुणाला. शोध करी वनवनी, एवढे बोलून देह सोडी करणावती, सीता नेले रावणाने, सीता नेले रावणाने, बोलतो रामाला, सीता नेले रावणाने, सीता नेले रावणाने, बोलतो रामाला. रामाकारी शोका दुःखा, रामाकारी शोका दुःखा, आठवे गुणाला. रामाकारी शोका दुःखा, रामाकारी शोका दुःखा, आठवे गुणाला. नदीच्या किनारी दरी डोंगरात, नदीच्या किनारी दरी डोंगरात, नदीच्या किनारी दरी डोंगरात, नदीच्या किनारी दरी डोंगरात, दरी डोंगरात, आई वाघाई मंदिर दरी डोंगरात, आई वाघाई मंदिर दरी डोंगरात, आई वाघाईचे मंदिर दरी डोंगरात, आई वाघाईचे मंदिर. उदक वाघ सोन्याचा गजोरा, उदक वाघ सोन्याचा गजोरा, उदक वाघ सोन्याचा गजोरा, उदक वाघ सोन्याचा गजोरा, सोन्याचा.
तुझ्या पालखीत कोणी वाहिले तांदूळ, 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 वाहिले तांदूळ वाहिले तांदूळ सुखी राहिले वाहिले तांदूळ सुखी राहिले वाहिले तांदूळ सुखी राहिले. पंचारती
आरती
दर्यामध्ये गेले बंधू, दर्यामध्ये गेले.
चौकांब्याचे चौके बांधुर, चौकांब्याचे चौके बांधू.
चौरंगांना कविता पुरा, चौरंगांना कविता पुरा.
आणि
काय बांधले रे, काय बांधले
दिवाना बोल रे,
काय बांधले रे, काय बांधले
बोल रे,
गेले, काय बांधले रे, गेले काय बांधले.
साहेबाने
पाटिया पावला चालवले आला, पाटिया पावला चालवले आला.
आणि कडे
आणि डावे बाजू मस्तक दिला, उजवे बाजू चौरंग दिला.
सोन्याचा रंगाला वडगण दिलं रे, सोन्याचा रंगाला वडगण दिलं.
आणि पतीच्या बाळा दिला, पतीच्या बाळा दिला.
आणि अविनाच्या राणीला चौरंग दिलं रे, अविनाच्या राणीला चौरंग दिलं.
हात आय तुला गोरिया, हात आय तुला,
आणि सिंगमच्या राणीला चौरंग दिलं रे, सिंगमच्या राणीला चौरंग दिलं.
हात आय तुला गोरिया, हात आय तुला,
आणि राणीला चौरंग दिलं रे, संदेशच्या राणीला चौरंग दिलं.
हात आय तुला गोरिया, हात आय तुला.
आणि कुंडाले देवता मोती बोलले, कुंडाले देवता मोती.
मोठा पुत्र रता रामा, मोठा पुत्र रता रामा.
आणि नागाव जन्म
राम राम. अशा रीतीने मंडळी आपले तमाशातलं खेळे आलेले. गोमूचा नाच पण छान झाला, छान छान गाणी पण झाली, आरती झाली. त्याच्यानंतर वर्षाने खेळे आपल्या घरी येतात, जशी पालखी येते तशी खेळे पण <laughs> वर्षातून एकदाच घरी येतात. तर देवीला गाराणे गाली जातात, आरती केली जाते, त्याच्यानंतर गाणी म्हटली जातात. तर असे हे आमचे कोकणचे खेळे आणि गोमूचा नाच तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा.
पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच, घरी आपल्या देव येणार आणि घरी आल्यानंतर गावकरी पण गाराणं वगैरे गातात. मुंबईला आहेत, गावाला आहेत, सगळ्यांबद्दल सुखी ठेव असं सगळं हे गाराणं असतं. ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अनुभवणार आहेच. पालखी अजून भरपूर लांब आहे, यायला थोडा उशीर होईल, तर आता पुरता इथे थांबूया. हा खास गोमूचा नाच आपल्या कोकणामध्ये खास करून गोमूचा नाच कोकणातले खेळे पारंपरिक पद्धतीने सर्व असतं, तर त्यासाठी हा खास व्हिडिओ केला होता. तर चला मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.